dasara आजचा दिवस आहे सद्गुणांचा विजय साजरा करण्याचा, श्रीरामाच्या मार्गावर चालण्याचा आणि आई दुर्गेच्या शक्तीचं स्मरण करण्याचा. दसऱ्याच्या या शुभ क्षणी आपण आपल्या जीवनातील नवे विजय मिळवूया. नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत विजयादशमी किंवा दसरा या सणाविषयी. हा सण सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर आणि चांगुलपणाचा वाईटावर विजय साजरा करण्याचा दिवस आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या उपासनेनंतर येणारा दहावा दिवस म्हणजे विजयादशमी. ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व. रामायणानुसार प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून अधर्माचा नाश केला आणि त्या दिवशी विजय मिळवला, म्हणून या दिवसाला विजयादशमी म्हटले जाते. महाभारतातही या दिवसाचे महत्त्व आहे. पांडवांनी आपले शस्त्र अरण्यात लपवून ठेवले होते आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांनी ती परत काढून वापरली, म्हणून हा दिवस शस्त्रपूजेचा मानला जातो. दिव्य कथांसाठी सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतर भक्तांपर्यंत पोहोचवा. प्रथा आणि परंपरा. या दिवशी शस्त्रपूजा आणि आयुधपूजा केली जाते. लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात आणि म्हणतात, सोने घेऊन या, सोने घेऊन जा. हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. रावण दहनाचे आयोजन अनेक ठिकाणी केले जाते, जे अहंकार, वाईट प्रवृत्ती आणि पापांचा नाश दर्शवते. शाळा, घरे, कार्यालये येथे सदर पूजन करून नवा कार्यारंभ करण्याची परंपरा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विजयादशमीचे आध्यात्मिक महत्त्व. हा दिवस शिकवतो की धर्म, संयम आणि सत्य यांचा नेहमी विजय होतो. या दिवशी नवीन उपक्रम सुरू करणे, शिक्षण सुरू करणे, नवे व्यवसाय आरंभ करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवीची उपासना करून साधकाला आत्मबल, धैर्य आणि यश मिळते. नवरात्रीचे सर्व भाग पाहण्यासाठी घंटा आयकॉन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
निष्कर्ष: विजयादशमी हा सत्य, धर्म आणि विजयाचा उत्सव आहे. या दिवशी आपण आपल्यातील नकारात्मकता, अहंकार आणि वाईट सवयींचा त्याग करून नवी सकारात्मक सुरुवात करायला हवी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. वास्तुटिप: घराच्या उत्तर पूर्व दिशेला पुस्तकांचे कपाट ठेवा. ज्ञान आणि बुद्धी वाढते.